मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
विद्यार्थ्यांच्या बौद्धिक प्रगतीबरोबरच क्रीडा क्षेत्रात सातत्याने उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या क्रांतीवीर शैक्षणिक संकुल यांना निश्चितच उज्ज्वल भविष्य असल्याचे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे माजी क्रीडा उपसंचालक विजय संतान यांनी केलं. त्यांनी नुकतीच म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुलास सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी राज्य प्रशासनातील वित्त आणि लेखा अधिकारी डॉक्टर विशाल भेंदुरकर, संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर, क्रांतीवीर सीबीएसई शाळेचे प्राचार्य विसेंट जॉन, क्रीडा क्षेत्रातील अग्रणी व्यक्तिमत्व ज्ञानेश काळे आणि चंद्रकांत तोरणे आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना विजय संतान म्हणाले की, क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाची शैक्षणिक आणि क्रीडाविषयक सर्वांगीण प्रगती पाहता हे ज्ञानमंदिर भविष्यात राज्यस्तरावर आदर्श ठरेल. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासोबतच क्रीडा क्षेत्रातील सहभाग आणि मिळवलेले यश कौतुकास्पद असल्याचे त्यांनी नमूद केले. खेळाडूंच्या यशामागे क्रीडा शिक्षकांचे योगदान अत्यंत महत्वाचे असून योग्य मार्गदर्शनामुळेच खेळाडू घडतो, असंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी उपस्थित खेळाडूंना विविध खेळांबाबत मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. क्रांतीवीर संकुलातील क्रीडाविषयक प्रगतीची सविस्तर माहिती क्रीडा शिक्षक चंद्रकांत तोरणे यांनी दिली. कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.